नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या युट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण रेल्वे_भरती_ग्रुप_डी, ओके, rrb गटडचा जो पेपर झाला, तर आज झालेल्या पेपरमधील बघा 23 डिसेंबर 2025 रोजीचा आजचा पेपर असणार आहे. तर आजच्या झालेल्या पेपरमधील शिफ्ट 1 आणि शिफ्ट 2 मधील gk प्रश्नांचे स्पष्टीकरण आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. बघा, बदललेल्या पेपर पॅटर्ननुसार या ठिकाणी हा व्हिडिओ असणार आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघायचा आहे आणि सोबतच आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायचं आहे. ओके, चला या बघा, पहिला प्रश्न काय आपल्या स्क्रीनवरती आहे विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी प्रश्न काय आहे बघा, डीएनए रेणूच्या, ओके, प्रश्न काय या ठिकाणी बघा, डीएनए रेणूच्या रचनेची प्रतिकृती कोणी तयार केली? ओके, डीएनएचा जो रेणू आहे त्याच्या रचनेची प्रतिकृती कोणी तयार केली असा प्रश्न या ठिकाणी आपल्याला विचारलेला आहे. पर्याय बघा या ठिकाणी वॅटसन व क्रिक, न्यूलँड्स, थॉम्सन आणि रुदरफोर्ड. तर विद्यार्थी मित्रो, डीएनए ची जी प्रतिकृती आहे, ओके, ही जी डीएनए ची प्रतिकृती आहे ही कोणी तयार केली आहे? ही वॅटसन आणि क्रिक यांनी तयार केली आहे. त्यामुळे ऑप्शन नंबर 1 या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, थॉम्सनचा काय बरं, तर थॉम्सनचा काय विद्यार्थी मित्रो, तर थॉम्सनचा अणुसिद्धांत आहे. ओके, थॉम्सनचा काय संदर्भात आहे? थॉम्सन हा अणुसिद्धांतासंदर्भात आहे. बघा यानंतर पुढचा प्रश्न बघा, विद्युत बल्बामध्ये कोणत्या धातूची, ओके, विद्युत बल्ब जो आहे तर विद्युत बल्बामध्ये कोणत्या धातूची तार वापरली जाते असा प्रश्न या ठिकाणी आपल्याला विचारलेला आहे. ओके, बघा विद्यार्थी मित्रो, विद्युत बल्बात कोणत्या धातूची तार वापरली जात असते? तांबे, जस्त, निकेल की टंगस्टन? तर विद्युत बल्बामध्ये ही जी तार असते, ओके, ही जी तार वापरली जाते तर ही असते विद्यार्थी मित्रो टंगस्टन या धातूची. ओके, कशाची? टंगस्टन. याची जी आहे ही उष्णता जी आहे, उष्णता जी आहे, उष्ण होण्याची जी क्षमता आहे, उष्णता ग्रहण करण्याची क्षमता ही सर्वात जास्त असते, त्यामुळे टंगस्टन या धातूची जी आहे तार या ठिकाणी विद्युत बल्बामध्ये वापरली जात असते. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा काय विचारण्यात आला होता, खेलो इंडिया गेम्स 2025 चे आयोजन कोणत्या राज्यात करण्यात आले होते? ओके, बघा 2025 जे खेलो इंडिया गेम्स याचं आयोजन कोणत्या राज्यात करण्यात आलं होतं? जम्मू व काश्मीर, महाराष्ट्र, बिहार की उत्तर प्रदेश? तर विद्यार्थी मित्रो, खेलो इंडिया गेम्स 2025 जो आहे याचं आयोजन हे बिहार या राज्यात करण्यात आलं होतं. ओके, कुठे तर बिहार हे आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे. बिहारमध्ये जे आहे खेलो इंडिया युथ गेम्स 2025 चं आयोजन करण्यात आलेलं होतं. ओके, बघा या ठिकाणी थोडीशी आपण या ठिकाणी डिटेलमध्ये माहिती समजून घेऊया. पहा काय आहे, खेलो इंडिया जे गेम्स होते या ठिकाणी खेलो इंडिया युथ गेम्सचं आयोजन जे आहे ठिकाण कुठे आहे तर बिहारमध्ये. ओके, कुठे? बिहारमध्ये जे आहे. किती आवृत्ती होती? तरी 7वी आवृत्ती होती. पहिल्यांदा बिहारमध्ये आयोजन करण्यात आलं. ओके, बिहारमध्ये जे आहे याचं आयोजन हे पहिल्यांदाच करण्यात आलं. सगळ्यात महत्वपूर्ण म्हणजे काय, फर्स्ट टाइम बिहारमध्ये हे आयोजन करण्यात आलं. आणि कधी होतं तर 4 मे 2025 ते 15 मे 2025 दरम्यान या स्पर्धा बिहार या राज्यात पार पडल्या होत्या. ओके, बघा या ठिकाणी क्लिअर आहे सर्वांना. चलो यानंतर पुढचा प्रश्न बघा विद्यार्थी मित्र काय आहे. पुढील प्रश्न आपल्या स्क्रीनवरती आहे.
बघा, वन नेशन वन इलेक्शनसाठी स्थापन करण्यात आलेल्या समितीचे अध्यक्ष कोण होते? ओके, बघा विद्यार्थी मित्रो, हा प्रश्न IMP आहे, आगामी परीक्षेत देखील विचारण्यात जाण्याचे चान्सेस आहेत. ओके, काय म्हटलेलं आहे? वन नेशन आणि one election. Okay, one nation one इलेक्शनसाठी जी समिती आहे याचे अध्यक्ष कोण होते? त्याचे अध्यक्ष होते पूर्व राष्ट्रपती रामनाथ कोविंदजी. ओके, पूर्व राष्ट्रपती श्री रामनाथ कोविंदजी हे या समितीचे अध्यक्ष होते विद्यार्थी मित्र. ओके, रामनाथ कोविंद आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे. या ठिकाणी बघा, याचं आपण स्पष्टीकरण समजून घेऊया काय आहे. तर देशाचे पूर्व राष्ट्रपती श्री रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखाली ही उच्चस्तरीय समिती 2023 मध्ये गठीत करण्यात आली होती. महिना होता नोव्हेंबर. ओके, कोणत्या महिन्यात आली होती? तर महिना देखील तुम्हाला सांगतो ठिकाणी नोव्हेंबर महिन्यामध्ये ही समिती जी आहे ही गठीत करण्यात आली होती. विद्यार्थी मित्रो, तुम्हाला ही प्रश्नाची PDF देखील डाउनलोड करता येणार आहे. ही PDF download करण्याकरता तुम्ही काय करायचं आहे, सर्वप्रथम आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायचं आहे, साईडला जे बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करायचं आहे. ओके, आणि आपलं टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करायचं आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. विद्यार्थी मित्र, तुम्हाला PDF त्या ठिकाणी तिथून डाउनलोड करता येणार आहे. यानंतर पुढचा प्रश्न पहा काय आहे, गरुड एरोस्पेसने भारतातील पहिली कृषी ड्रोन हब. ओके, बघा जे गरुड एरोस्पेस आहे ना, गरुड एरोस्पेसने भारतातील पहिले कृषी ड्रोन हब म्हटलेलं आहे. कृषी ड्रोन हब भारतातलं पहिलं, ते कुठं उघडलं? मुंबई, चेन्नई, हैदराबाद की उत्तराखंड? कुठे उघडण्यात आलं होतं? तर हे विद्यार्थी मित्र पहिलं हब म्हटलेलं आहे चेन्नई या ठिकाणी. ओके, ऑप्शन नंबर 2 चेन्नई हे आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, पहा आता याचं स्पष्टीकरण जाणून घेऊया आपण. बघा, स्पष्टीकरण खूप महत्त्वपूर्ण असतं, प्रत्येक प्रश्नाचं आपल्याला गरजेचं आहे विद्यार्थी मित्र माहिती असणं. काय आहे बघा, तर गरुड एरोस्पेस जो आहे म्हणजे गरुडा एरोस्पेस जो आहे ही भारतातील एक आघाडीची आणि सर्वात पहिली ड्रोन उत्पादन करणारी कंपनी आहे. ओके, चेन्नई येथे याचं मुख्यालय आहे. ओके, मुख्यालय कुठे आहे? चेन्नई. आणि ही जी कंपनी आहे विद्यार्थी मित्र ही 2015 मध्ये, ओके बघा 2015 मध्ये अग्निवीर बघा अग्निश्वर जयप्रकाश यांनी स्थापन केली. ओके, कोणी निर्माण केली हे महत्वपूर्ण आहे. या कंपनीची स्थापना कोणी केली? अग्निश्वर जयप्रकाश यांनी याची स्थापना केली होती गरुड एरोस्पेसची. आता मुख्यतः ही कंपनी 4 क्षेत्रात काम करते. एक म्हणजे कृषी, दुसरा आहे संरक्षण, तिसरा आहे औद्योगिक तपासणी आणि चौथा आहे वितरण. ओके, लॉजिस्टिक मध्ये. Okay, agriculture, defence, industry and logistic असं याचं आहे. बघा कृषीमध्ये काय करते? किसान ड्रोन निर्माण करते. ओके, किसान ड्रोन म्हणजे पिकावर कीटकनाशके फवारण्यासाठी, बियाणे पेरण्यासाठी आणि पिकांच्या आरोग्यावर लक्ष देण्यासाठी वापरले जातात. त्यानंतर संरक्षण क्षेत्रामध्ये सीमा सुरक्षा, पाळत ठेवणे आणि आपत्ती व्यवस्थापनासाठी प्रगत ड्रोन त्या ठिकाणी तयार करते, ड्रोन निर्माण करण्यासाठी. ओके, त्यानंतर औद्योगिक तपासणीमध्ये म्हटलं तेल आणि वायू ची जी पाईपलाईन याची गळती तपासणे, सोलर पॅनलची स्वच्छता आणि मॅपिंग करण्यासाठी याचा वापर केला जातो. त्यानंतर वितरणामध्ये बघलं तर विद्यार्थी मित्र वितरणाच्या संदर्भात बघा कशा पद्धतीनं स्विगी यासारख्या कंपन्यांसोबत मिळून ड्रोनद्वारे वस्तू पोहोचवण्यासाठी यशस्वी प्रयोग हे केले आहेत.
ओके, बघा अत्यंत महत्त्वपूर्ण IMP माहिती आपण याच्या माध्यमातून जाणून घेतलेली आहे विद्यार्थी मित्र. मित्रांनो, तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, सोबतच सर्वांनी जर स्पष्टीकरण आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करायचं आहे. ओके, तुम्हाला ही PDF मिळणार आहे विद्यार्थी मित्र. PDF मिळवण्याकरता कमेंटमध्ये PDF देखील मेसेज तुम्ही करू शकता. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, अत्यंत महत्त्वपूर्ण असा हा प्रश्न या ठिकाणी आपल्या स्क्रीनवर आहे. जून 2025 मध्ये प्रसिद्ध झालेल्या Global Energy Transition Index, okay, Global Energy Transition Index 2025 मध्ये भारताचा क्रमांक कितवा आहे? ओके, भारत त्या ठिकाणी कितव्या स्थानावर होता? 118, 119, 121 की 121? ओके, भारताचं स्थान किती होतं बरं त्या ठिकाणी विद्यार्थी मित्र? तर त्या ठिकाणी भारताचं स्थान 118 होतं. ऑप्शन नंबर 1 या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. ओके, बघा आता या ठिकाणी 118 देश होते. ओके, बघा विद्यार्थी मित्र, 118 देशामध्ये भारताचं स्थान हे 71 होतं. 118 पैकी 71 असं या ठिकाणी असायला होतं. बघा या ठिकाणी 118 देशामध्ये स्थान हे 71 होतं आणि मागील वर्षी जो आहे 2024 मध्ये भारतात 63 स्थानी होता. ओके, 2024 मध्ये म्हटलं तर 63 आणि 2025 जो आहे यामध्ये 71 स्थान आहे. ओके, आणि जारी करणारी संस्था कोणी आहे तर वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम WEF द्वारे ही जी आहे आकडेवारी जाहीर केल्या जात असते. आणि मुख्य निष्कर्ष काय आहे तर ऊर्जा कार्यक्षमता आणि गुंतवणुकीच्या क्षमतेमध्ये सुधारणा झाली तर जागतिक क्रमवारीमध्ये घसरण झाली आहे. ओके, हे त्या ठिकाणी मुख्य निष्कर्ष त्या अंतर्गत निघालेली आहेत. यानंतर पुढचा प्रश्न बघा, काय आहे प्रश्न विद्यार्थी मित्र या ठिकाणी अत्यंत महत्वपूर्ण प्रश्न आहे. बघा खालीलपैकी कोणते संगमकालीन राज्य नव्हते? ओके, या ठिकाणी संगमकालीन म्हटलेलं आहे, संगमकालीन राज्य नव्हते. चोल, पंड्या, चेर की चालुक्य? संगमकालीन कोणतं राज्य नव्हतं? तर या ठिकाणी संगमकालीन म्हटलं आहे त्यामुळे चोल हे नव्हतं. ओके, बघा बाकी इतर जे राज्य आहे ज्याच्यामध्ये बघा चालुक्य, पंड्या, चेर हे तिन्ही राज्य जे आहे ही संगमकालीन होती. ओके, ही काय होती? ही संगमकालीन राज्य होती. ओके, ही संगमकालीन होती, फक्त चोल त्या ठिकाणी नव्हतं विद्यार्थी मित्र. चोल होतं का? चोल त्या ठिकाणी नव्हतं. ओके, क्लिअर आहे सर्वांना? चोल आपल्या प्रश्नाचं जे आहे उत्तर असणार आहे. बघा स्पष्टीकरण देखील आज समजून घेऊया. चोल, पांडव, चेट ही संगमकालीन राज्य त्या ठिकाणी होती का? ओके, यानंतर पुढचा प्रश्न बघा, पाटलीपुत्र पूर्वी मगध साम्राज्याची राजधानी. ओके, बघा पाटलीपुत्र काय पूर्वी मगध साम्राज्याची राजधानी कोणती होती? बघा पाटलीपुत्रच्या पूर्वी, ओके, पाटलीपुत्र ही मगध साम्राज्याची राजधानी आहे, मात्र याच्या पूर्वी कोणती होती? तर याच्या पूर्वी गिरिव्रज, वैशाली, कौशांबी की वाराणसी. बघा मगधची राजधानी आपल्या सर्वांना माहित आहे की पाटलीपुत्र. ओके, मगधची राजधानी म्हटलं की आपण सर्वजण काय उत्तर देतो त्या ठिकाणी? पाटलीपुत्र. मात्र पाटलीपुत्रच्या पूर्वी कोणती होती? पाटलीपुत्रच्या पूर्वी देखील एक राजधानी होती विद्यार्थी मित्र, तिचं नाव काय होतं? तर तिचं नाव होतं गिरिव्रज. काय होतं?
गिरिव्रज ही पाटलीपुत्रच्या पूर्वीची या ठिकाणी मगधची राजधानी होती. त्यामुळे गिरिव्रज पर्याय क्रमांक 1च आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे. बघा, दक्षिण बिहार भागात मगध साम्राज्य पुढे प्रबळ होऊन अखिल भारतीय स्वरूपाचे राज्य बनले. सुरुवातीला मगध साम्राज्याची राजधानी ही राजश्री होती. त्यानंतर तीन बाजूने डोंगर होते, म्हणून त्या शहराला गिरिव्रज म्हणायचे. ओके, राजश्री म्हणजेच काय तर गिरिव्रज म्हणायचे. आणि पुढे राजधानी पाटलीपुत्र म्हणजे आधुनिक काय पटना जी आहे या ठिकाणी स्थलांतरित करण्यात आली. यानंतर पुढचा प्रश्न बघा विद्यार्थी मित्र, काय आहे प्रश्न या ठिकाणी. 7 नोव्हेंबर 2025 रोजी कोणत्या खेळाला 100 वर्ष पूर्ण झाली? ओके, बघा कोणत्या खेळाला ज्याला 100 वर्ष पूर्ण झाली म्हटलेले आहे 7 नोव्हेंबर 2025 रोजी. क्रिकेट, हॉकी, कबड्डी की बुद्धिबळ? तर विद्यार्थी मित्र या ठिकाणी हॉकी हा जो खेळ आहे, ओके, हॉकी खेळाला या ठिकाणी 7 नोव्हेंबर 2025 रोजी ही 100 वर्ष पूर्ण झाली. ओके, 100 वर्ष त्या ठिकाणी पूर्ण झाली. बघा या ठिकाणी स्पष्टीकरण समजून घेऊया. आता हॉकी हा जो खेळ आहे या ठिकाणी बघा निमित्त काय या ठिकाणी भारतीय हॉकी महासंघाची स्थापना ही 7 नोव्हेंबर 1925 मध्ये झाली होती. ओके, 1925 मध्ये झाली होती 7 नोव्हेंबर 2025 मध्ये. आणि आता किती झाली आहे तर आता या ठिकाणी 100 वर्ष पूर्ण झाली आहे. 7 नोव्हेंबर 2025 ला याला 100 वर्ष ही पूर्ण झाली आहेत. ओके, बघा मग हॉकी इंडियाने 7 नोव्हेंबर 2025 रोजी शताब्दी सोहळ्याची सुरुवात केली. ठिकाण कोणतं आहे तर मेजर ध्यानचंद राष्ट्रीय स्टेडियम, नवी दिल्ली या ठिकाणी. ओके, आणि आयोजन कोणी केलं होतं तर केंद्रीय युवा आणि क्रीडा मंत्री डॉक्टर मनसुख मांडविया यांनी याची घोषणा केली, ज्यामध्ये देशभरातील 500हून अधिक जिल्ह्यांमध्ये एकाच वेळी 100हून अधिक सामने आयोजित करण्यात आले होते. ओके, बघा हॉकी या खेळाला किती 100 वर्ष पूर्ण झालेली आहे. IMP प्रश्न आहे विद्यार्थी मित्र, आगामी परीक्षेमध्ये देखील हा प्रश्न येण्याची चान्सेस आहे. विद्यार्थी मित्र, व्हिडिओ आवडत असल्यास सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि आपल्या व्हिडिओला लाईक करायचं आहे. ओके, तुम्हाला याची PDF देखील डाउनलोड करता येणार आहे. PDF download करण्याकरता सर्वप्रथम तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून साईडला जे बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करायचं आहे आणि या PDF साठी आपलं टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करायचं आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, किंवा मला या ठिकाणी कमेंटमध्ये, ओके, कमेंटमध्ये तुम्ही PDF message करायचा आहे, तुम्हाला त्या ठिकाणी लिंक ही पाठवून दिल्या जाईल. ओके, चलो सर्वांनी व्हिडिओला एक वेळा लाईक करायचा आहे विद्यार्थी मित्र. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, भारतातील पहिला बालविवाह मुक्त जिल्हा कोणता बनला आहे? ओके, भारतातील पहिला बालविवाह मुक्त, आता भारतातील पहिला म्हटलेला आहे त्यामुळे हा प्रश्न देखील आपण IMP कॅटेगरीत घेऊया, रिपीट होण्याचे चान्सेस खूप आहेत. भारतातील पहिला बालविवाह मुक्त जिल्हा कोणता आहे? बालोद छत्तीसगड, गडचिरोली महाराष्ट्र, जैसलमेर राजस्थान की रायपूर छत्तीसगड? तर विद्यार्थी मित्र, छत्तीसगडमधील बालोद हा जो जिल्हा आहे हा देशातील पहिला बालविवाह मुक्त जिल्हा बनलेला आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक 1 बालोद छत्तीसगड हे आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे. ओके, बघा याचं स्पष्टीकरण समजून घेऊया. भारतातील पहिला बालविवाहमुक्त जिल्हा छत्तीसगडमधील बालोद, ओके, हा जिल्हा बनला आहे, ज्याला बालविवाहमुक्त भारत अभियानात अंतर्गत अधिकृतपणे घोषित करण्यात आले. कारण गेल्या 2 वर्षात तेथे बालविवाहाचे एकही गुन्हा नोंद झालेला नाही, त्यामुळे तो काय पहिला बालविवाह मुक्त जिल्हा त्या ठिकाणी बनलेला आहे. आणि घोषणा केली केली तर घोषणा जी आहे आपल्या देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी, ओके, यांनी 27 ऑगस्ट 2024 रोजी सुरू असलेल्या बालविवाह मुक्त भारत मोहिमेअंतर्गत या ठिकाणी हे यश मिळाले आहे असं या ठिकाणी घोषणा केली. यानंतर हा प्रश्न बघा विद्यार्थी मित्रो, हा प्रश्न मी तुम्हाला IMP कॅटेगरीत देतो. आगामी विद्यार्थी मित्रो, आगामी जी पोलीस भरती आहे, ओके, आगामी जी पोलीस भरती आहे तर आगामी पोलीस भरती करता हा प्रश्न खूप महत्वाचा आहे. ओके, आगामी सर्व सरळ सेवेकरता हा प्रश्न महत्वपूर्ण आहे विद्यार्थी मित्रो, सर्वांनी हा प्रश्न नोट डाऊन करून घ्यायचा आहे. प्रश्न काय बघा, 99वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कोठे होणार आहे? ओके, बघा 99 जे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आहे हे कोठे होणार आहे, कोठे पार पडणार आहे? सातारा, कोल्हापूर, सांगली की पुणे? तर विद्यार्थी मित्रो हे सातारा या ठिकाणी पार पडणार आहे. ओके, सातारा. आणि अध्यक्ष कोण असणार आहे बरं? तर अध्यक्ष असणार आहे विद्यार्थी मित्रो विश्वास पाटील. ओके, कोण असणार आहे तर विश्वास पाटील हे त्या ठिकाणी त्याचे अध्यक्ष असणार आहेत. ओके, बघा या ठिकाणी आपण स्पष्टीकरण समजून घेऊया. पहा स्पष्टीकरण काय आहे? 99वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन 2025 मध्ये साताऱ्यात होणार आहे. कुठे होणार आहे बरं? हे साताऱ्यात मध्ये होणार आहे. आणि याचे आयोजन साताऱ्याच्या कोणाकडे तर महाराष्ट्र साहित्य परिषद जी आहे शाहूपुरी शाखा यांतील आणि मावळा फाउंडेशन या दोघांना मिळालेले आहे, जे 32 वर्षानंतर पुन्हा साताऱ्यात होणार आहे. ओके, बघा किती म्हटलेलं आहे, 32 वर्षानंतर साताऱ्यामध्ये होणार आहे. ओके, 32 वर्षानंतर होणार आहे विद्यार्थी मित्र. पहा स्थळ सातारा. ओके, स्थळ काय? स्थळ आहे सातारा या ठिकाणी आपण बघितलं. आयोजन कोण करणार आहे? महाराष्ट्र राज्य परिषद, साहित्य परिषद, शाहूपुरी शाखा आणि मावळा फाउंडेशन हे याचं आयोजन करणार आहे. 32 वर्षांनी साताऱ्यात होणार हे चौथे साहित्य संमेलन आहे. ओके, 32 वर्षानंतर काय चौथे साहित्य संमेलन. आणि अध्यक्षस्थानी कोण आहे बरं? तर सुप्रसिद्ध कादंबरीकार विश्वास पाटील. ओके, सुप्रसिद्ध कादंबरीकार विश्वास पाटील हे याच्या अध्यक्षस्थानी असणार आहेत. ओके, बघा या ठिकाणी अध्यक्ष देखील महत्वपूर्ण आहे लक्षात असणं, त्यांची या अध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, 2025 चा आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार कोणाला देण्यात आला? ओके, बघा समंता हार्वे, अरुंधती रॉय, बानू मुश्ताक आणि पौर्णिमा बॅनर्जी. विद्यार्थी मित्र 2025 चा जो बुकर पुरस्कार आहे हा या ठिकाणी बानू मुश्ताक यांना देण्यात आला. ओके, बानू मुश्ताक हे आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे विद्यार्थी मित्र. ओके, बानू मुश्ताक यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. बघा, 2025चा जो आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार आहे हा बानू मुश्ताक यांना देण्यात आला. विद्यार्थी मित्र, तुम्हाला ही PDF download करता येणार आहे. PDF download करण्याकरता सर्वप्रथम तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, नंतर साईडला जे बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करायचं आहे आणि आपलं टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करायचं आहे किंवा कमेंटमध्ये मला PDF म्हणून मेसेज करायचा आहे, त्या ठिकाणी मी तुम्हाला लिंक सेंड करून देईल. ओके, लिंक त्या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, भारताचे पहिले राष्ट्रीय भूऔष्णिक केंद्र 2025 अंतर्गत किती भूऔष्णिक प्रांत हे परिभाषित करण्यात आलेली आहेत? 11, 12, 22 की 10? विद्यार्थी मित्रो, या ठिकाणी एकूण 10 प्रांत जे आहेत, ओके, ठीक आहे, 10 प्रांत हे परिभाषित करण्यात आले, त्यामुळे ऑप्शन नंबर 4 10 हे आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे. ओके, किती प्रांत आहेत बरं? 10 प्रांत त्या ठिकाणी आहेत. यानंतर पुढचा प्रश्न बघा, गाझा युद्ध संपवण्यासाठी 2025 मध्ये झालेल्या गाझा कराराचे कोणते देश हमीदार म्हणून नियुक्त करण्यात आले? ओके, बघा जो गाझा करार आहे या ठिकाणी, ओके, बघा विद्यार्थी मित्र, IMP प्रश्न आहे या ठिकाणी, गाझा करार 2025 जो आहे, आता या गाझा कराराचे हमीदार देश कोणते आहेत? या ठिकाणी गॅरंटर ज्याला आपण म्हणतो, तर ते देश कोणते आहेत या ठिकाणी? तर अमेरिका, इस्रायल, तुर्की व कतार. ओके, बघा हे 4 देश त्या ठिकाणी हमीदार आहेत, त्यामुळे ऑप्शन नंबर 2 अमेरिका, इस्रायल, तुर्की आणि कतार हे आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे. विद्यार्थी मित्र, व्हिडिओ आवडत असल्यास सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि जर अजूनही आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, यानंतर पुढचा प्रश्न बघा, RBI ने सप्टेंबर 2025 मध्ये स्थापन केलेल्या 6 सदस्यीय पेमेंट रेग्युलेटरी बोर्डचे अध्यक्ष कोण आहेत? ओके, बघा पेमेंट रेग्युलेटरी बोर्ड म्हणजे PRB जो स्थापन झाला त्याचे अध्यक्ष विचारलेले आहेत. RBI च्या PRB चे अध्यक्ष कोण आहेत? तर ते आहेत संजय मल्होत्रा. ऑप्शन नंबर 1 आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे. संजय मल्होत्रा हे त्या ठिकाणी अध्यक्ष आहेत. विद्यार्थी मित्र बघा, अशा पद्धतीने आपण रेल्वे_भरती_ग्रुप_डी मध्ये आज जो पेपर झाला त्यामध्ये शिफ्ट 1 आणि शिफ्ट 2 मध्ये जे काही प्रश्न विचारले ते प्रश्न या ठिकाणी आपण घेतलेले आहेत. व्हिडिओ आवडला असल्यास सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, साईडला जे बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करायचं आहे आणि या प्रश्नांची जर ही PDF तुम्हाला PDF note जर हवी असेल तर ही PDF notes मिळवण्याकरता तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे किंवा कमेंटमध्ये मला PDF message करायचा आहे. ओके, चलो मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much.